माझं साखर कारखान्यात गेले, मला साखर कारखान्यात असं डोळे मिटले तरी कारखान्यात चक्र फिरताना दिसत. काय सांगायचं तुम्हाला, हे चालवतो म्हणजे चालवतोच गाडी, काय काळजी करू नका, निश्चितपणे चालवतो. आता बचाव म्हणजे मी तर म्हणजे ह्यांच्यापासून कारखाना बचाव, ह्यांना नका मत देऊ. सव्वीसशे एकचा ग्रस्त बोलता सव्वीसशे भाव दिला, कोण म्हणत सव्वीसशे भाव दिला, कसा दिला माहिती? त्यावेळेस हे काढून बघा व्हिडिओ क्लिप. त्या दिवशी गळीत हंगाम होता, भूमिपूजन करायचं होतं. आदरणीय वळसे पाटील असते, आदरणीय पाचपुते असते, देवदत्त निकम, हे सर्व मंडळी पाहुणे मंडळी होती. शेतकरी कृती समिती आम्ही सगळे, त्यात बाळासाहेब होते, शिवाजीराव होते, सगळे आम्ही होतो. आम्ही सगळ्यांनी सांगितले की भाव इतका इतका बसतोय तो भाव तुम्ही द्या, देत नव्हते. तो ज्या आम्ही गमाई ओढे टाकायची तयारी ठेवली तेव्हा कुठं मग तो भाव जाहीर केला. वास्तविक त्यावेळी भाव सुद्धा वेगळाच बसतो, अजून जादा बसला होता. आता सुद्धा तो भाव आम्ही दिला, तो भाव त्यांनी दिला ना, तो भाव आपल्या शेतकऱ्यासाठी आम्ही सर्वांनी हिसकून घेतला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. त्यावेळी केसेस आमच्या अजूनही जाहीर शब्द देतोय देवाच्या दारात, कोणी वशिला लागला असतं ते नोकरी कोणाची जाणार नाही. खोटं नाटक सांगितलं जातं, यायला असं होईल तसं होईल, मात्र गेटच्या त्याला काम करायला लागेल. दादा काल म्हणले तसं. आता गेटच्या आत आलं, सही करून बाहेर जायचं, ती मात्र चालायचं. हे सर्व केलं तेव्हा ते भाव दिले. एकावन्न बावन्न टक्के बोनस हा मागे कामगारांचा काही दिलं ते तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. खोटं सांगायचं मी असं केलं तसं केलं. आम्ही कारखाना तुमच्या आशीर्वादाने चालवला, आम्ही कारखाना कारखान्या ऑफिसमध्ये बसून चालवला, इंजिनिअरिंग ऑफिस जाऊन बसून चालवला, आम्ही कारखाना पतसंस्थेत बसून नाही चालवला. मतदान करत असताना श्री जय भवानी माता पॅनल ज्याची खूण कबशी आहे, या पॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व एकवीस जण आपल्याकडे आपल्या मताचा आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे आणि तो आशीर्वाद तुम्ही द्या आणि तो सर्वांची सेवा करायची संधी अशा पद्धतीची विनंती करतो. मला खात्री आहे तुम्ही सर्वजण हा निकाल निश्चितपणे घ्याल. आपल्या कारखान्याचे पूर्वीचे जुने दिवस आणायचे, कारखाना सुस्थितीत आणायचा आहे. मागचं झालं ते गेलं, आता सगळं पुढचं आपलं नवीन करायचं आणि यासाठी करायचं की शेवटी ते मग तरुण बसलेले दिसत आहेत, तरुणाचं पुढचं भविष्य बंधून आपल्या ह्या कारखान्यात निगडीत आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, झेडपी असेल, पंचायत समिती असेल, एखाद्या विकासाचं काम कमी झालं फारसा फरक पडत नाही, परंतु कारखाना हे आपली रोजरोटीशी संबंधित आहे, आपल्या प्रपंचाशी संबंधित आहे. त्यासाठी आपण सर्वांनी कबशी या चिन्हावर आपलं बहुमत असं मत द्यावं अशी आपली विनंती करतो. उमेदवार आपण पाहिले, यामध्ये चांगले उमेदवार आहेत, आपला व्यवसाय उत्तम करणारे उमेदवार आहेत. इथे आहेत म्हणजे तीन शेतकरी पदवीधर आहेत, एक शिक्षक आहेत, एक डॉक्टर आहेत, वकील आहेत, उत्तम गृहिणी आहेत दोन्ही पण, आणि मिलिटरी मॅन सुद्धा आता बाळासाहेब कोळेकर बोलले, त्यांनी आपल्या सर्वांचं सर्वेक्षण केलेले. थोडक्यात ह्या संचालकांचं वर्णन करायचं जर बाळासाहेब तर जय जवान जय किसान केलं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
असं एक सुंदर सहयोग पॅनल रूपाने झालेलं आहे. आदरणीय दादा असतील, आदरणीय मामा असतील, उत्कृष्ट बॅलन्स करून हा पॅनल झालेला आहे. अशा पद्धतीने पॅनल आपण तुम्ही सर्वांनी सहकार्य करा अशी आपल्याला विनंती. अनेक अफवा उठतील, नाही ते सांगितले जाईल, कोणाच्या भूलथापांना बंधूंना बळी पडू नका. शेवटी संत तुकाराम महाराजांनी सांगितले, आधी प्रपंच करावा नेटका आणि मग परमार्थ साधावा विवेका. हे लक्षात घ्या. या लोकांची बघा, आम्ही सगळेजण आपण काय ते करतोय. बऱ्यापैकी जे व्यवसाय स्वतःच करू शकतात तेच तीस हजार लोकांचा प्रपंच करू शकतात. तीस हजार सभासद एका घरी, एका सभासद घरी तीन लोक धरले तर तीस एक नव्वद, आणि इतर अवलंबून असणारे कामगार, इतर परिसरात लोक धरले दहा हजार, एक लाख लोकांचा बंधून अठरा तारखेला आपल्याला त्यांच्या भविष्याचा विचार करायचा. हा विचार करायचा असताना आपल्या कुणी एका कुटुंबाचा विचार करायचा नाही, एक लाख लोकांचा विचार करायचा आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी कटिबद्ध व्हा. काही सांगतील इथे कुठेही जातीचं, पातीचं, नात्याचं, गोत्याचं काय मनात कृपा आणू नका. नाही नाही तर आव्हान केले जातील. अलीकडे मी बघितलं पॅनलच्या समोर कसलं तरी बचाव पॅनल. आता बचाव म्हणजे मी तर म्हणजे ह्यांच्यापासून कारखाना बचाव, ह्यांना नका मत देऊ. सव्वीसशे एकचा ग्रस्त बोलता सव्वीसशे भाव दिला, कोण म्हणत सव्वीसशे भाव दिला, कसा दिला माहिती? त्यावेळेस हे काढून बघा व्हिडिओ क्लिप. त्या दिवशी गळीत हंगाम होता, भूमिपूजन करायचं होतं. आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय पाचपुते असतील, देवदत्त निकम, हे सर्व मंडळी पाहुणे मंडळी होती. शेतकरी कृती समितीचे आम्ही सगळे, त्यात बाळासाहेब होते, शिवाजीराव होते, सगळे आम्ही होतो. आम्ही सगळ्यांनी सांगितले की भाव इतका इतका बसतोय तो भाव तुम्ही द्या, देत नव्हते. तो ज्या आम्ही गमाई ओढे टाकायची तयारी ठेवली तेव्हा कुठं मग तो भाव जाहीर केला. वास्तविक त्यावेळी भाव सुद्धा वेगळाच बसतो, अजून जादा बसतो होता. आता सुद्धा तो भाव आम्ही दिला, तो भाव त्यांनी दिला ना, तो भाव आपल्या शेतकऱ्यासाठी आम्ही सर्वांनी हिसकून घेतला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. त्यावेळेचे केसेस आमच्या अजून आहेत. त्या शेतकरी आंदोलन केली तर राजेंद्र सपकाळ बसले, ते त्यातनं झाली सरकार आपल्या संघटनेतून. हे सर्व केलं त्यावरती भाव दिले. एकावन्न बावन्न टक्के बोनस हा मागे कामगारांचा कधी दिलं ते तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. खोटं सांगायचं मी असं केलं तसं केलं. आम्ही कारखाना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चालवला. आम्ही कारखाना कारखान्या ऑफिसमध्ये बसून चालवला, इंजिनिअरिंग ऑफिस जाऊन बसून चालवला. आम्ही कारखाना पतसंस्थेत बसून नाही चालवला. हे लक्षात घ्या. हा कारखाना आपल्याला चालवायचा, हा प्रपंच आहे, हा आपण सगळ्यांनी नीट चालवला पाहिजे. अनेक जण इच्छुक होते उमेदवार मिळवण्यासाठी, बंधून सगळे सक्षम होते. शेवटी त्यातलं कोणते एकवीस जण निवडायचे होते म्हणून ते आदरणीय दादा मामा निवडलेले आहेत. एक तुम्ही धरून चाला, सगळेच संचालक आहेत, सगळेच चेअरमन आहेत. दिवसाच्या चोवीस तासात कधी आता प्रत्येकजण तुम्हाला दाद दिल्याशिवाय राहायचा नाही. हे सर्वजण एका चांगल्या ताकदीने एकत्र आम्ही उभं राहिलो. तेव्हा सर्वांची सेवा करायची, फक्त तुम्ही संधी द्या, एवढंच आपल्याला म्हणायचं. कबशीसारखे चिन्ह आहे, खोटं नाटक काही सांगितलं जाईल. आता उद्या कुठं सभा आहे, मंडळीला स्वतः पॅनल पुरा करता नाही, शब्द कसा पुरा करते लोक.
या पॅनेलच्या मागं केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, संपूर्ण महाराष्ट्र राज्य शासनाच्या कारखान्यामागं ताकदीने उभा राहणार आहेत. काही पैसे लागत नाही, द्यायचे कबूल केले. हा छत्रपती पहिल्यासारख्या पहिल्या दोन तीन नावामध्ये आपला कारखाना आलाय. हार्वेस्टरचं भाऊसाहेब बोलले, तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रात पहिला हार्वेस्टर छत्रपती आणला. मी आणला मी म्हणत नाही कधी, मी भाव दिलास मी काही म्हणत नाही, छत्रपतीने आणला. त्यावेळच्या संचालक मंडळाने आणला, महाराष्ट्रात पहिल्यांदा आणला. तर प्रत्यक्ष आपण घेतलं होतं. त्यावेळी थोडी टीका झाली की का कशासाठी हार्वेस्टर आणला. पुढचं पंचवीस तीस वर्षाचं साखर धान्याचं भविष्य आम्ही बघितलेलं होतं आणि त्यासाठी आपण हार्वेस्टर आणला. आज हार्वेस्टरची गरज आहे की नाही, लागते की नाही? आता आपल्याला त्या पद्धतीने लागणी करायला लागते, सगळं करायला लागेल. आणि आता आपण काल उदाहरण सांगितलं, इथला जो मांजरा कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये चार पाच कारखाने त्यांचं गट आहे, त्यांच्याकडे फक्त किती हार्वेस्टर आहेत? फक्त एकशे ऐंशी हार्वेस्टर आहेत. निव्वळ हार्वेस्टर कारखाने चालतात, निव्वळ हार्वेस्टर इतकं पुढे जग गेलंय. या पद्धती आपण अभ्यास केला, हे छोटं हार्वेस्टर आलं, सगळं झालं. हार्वेस्टर असताना आम्ही एकदा प्रयोग केला. त्यावेळी आपल्याकडे ऊस विकास खातं होतं, इथं तांजामुळे बसले, इथं त्यावेळी आपल्याकडं बी एस घोले होते बघा, ते शेतकरी अधिकारी होते. ते आपण वेळोवेळी आपण सेमिनार घ्यायचो, ऊस परिसरात घ्यायचो. तेव्हा मी ऊस तुटलेला, ट्रॅक्टरने ऊस तोडला, ते रान झालं मोकळं. आता पाचट पेटवायचे, पाचट पेटवल्यानंतर मुद्दाम ते हार्वेस्टर घातला. एक प्रयोग म्हणून की खाली ऊस किती राहतो बघू आपण. जेव्हा खाली कट लावला, खालचा खोल कट लावला, तर एकरात ऊस किती निघावा? साडेतीन टन ऊस निघाला परत, साडेतीन टन. म्हणजे आता जर ऊसाचा भाव जर अठ्ठावीसशे धरला तर साडेतीन टनात पैसे झाले किती? आणि ऊसाची साखर कुठं असते तुम्हाला सगळ्यांना माहिती, खालच्या ऊसात जास्त साखर खालच्या तीन पेऱ्यात असते, हे तुम्हाला माहिती. अशा म्हणजे आधुनिक तंत्र आपण बघितलं होतं, सगळं नवीन केलं, हे सगळं नवीन आपल्याला करायचं. कारखाना उत्तम चालवायचं आहे. आता पावसा म्हणजे का उत्तम म्हणले तसं तुम्ही बाबाला फक्त ऊस घाला इकडे, दोन्ही कारखाने पूर्ण क्षमतेने चालवा, तर आपण ते चालू निश्चित. हे कारखाने पूर्ण क्षमतेने चालले, जर अकरा बारा लाख क्रशिंग झालं तर बंद होऊन तुम्हाला शब्द देतो, हा कारखाना पुन्हा पहिल्यासारखा डौलानी चालवल्याशिवाय राहणार नाही. माझं आयुष्यातलं शेवटचं मिशन आहे. आता आयुष्यात काय पाहायचं राहिलं नाही, एक ते एक फक्त एक वाटतं हा कारखाना परत पहिल्यासारखा चालला पाहिजे. हा छत्रपती, या छत्रपतीने अनेक लोकांना रोजगार दिला, अनेक लोकांना आता सध्या नोकरी मिळाले. आम्हाला माहिती आहे, ताराखाली खांबाखाली काय नोकरी मिळाली, एकाचीही नोकरी जाणार नाही. जाहीर शब्द देतोय देवाच्या दारात, कोणी वशिला लागला असतं ते नोकरी कोणाची जाणार नाही. खोटं नाटं सांगितलं जातं, या आल्यावर असं होईल तसं होईल, मात्र गेटच्या त्याला काम करायला लागेल. दादा काल म्हणले तसं, आता गेटच्या आत आलं सही करून बाहेर जायचं, ते मात्र चालायचं. गेटच्या आत सगळे कामगार, आम्ही एकवीस जण चेअरमन व्हाईस चेअरमन असलं तरी हे सगळे तीस साल सभासदाचे आम्ही नोकर आहे. हे वागूनच काम करायला लागेल तरच कार्यकर्त्यांना छत्रपती चांगला चालेल. बंधून ह्या पद्धतीने आपल्याला चालायचे. कारखान्याचे पूर्वी दिवस आणायचे, लागण तारीख ज्या दिवशी लागण तारीख येईल त्या दिवशी संध्याकाळी बोर्डावर लागल, ऑनलाईन सगळ्यांना कळत आज इतक्या तारखा आल्यात, प्रश्नात इतक्या तारीख आली, राजनीती चौकीत तारीख आली. पूर्वीसारखं एखाद्याचा अडचणी होऊन गहू झाले दुसऱ्याच्या अडचणी तोडायची ते बंद होईल. अर्धा एकर वाल्या तोच न्याय जो शंभर एकर वाल्याला न्याय. सगळं आपल्याला पारदर्शी करायचंय, सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि कागदपत्र व्यवहार असे असतील, तुम्ही कधी जर आला तर तुम्हाला बोर्डाचं प्रोसिडिंग सुद्धा आम्ही बघायला देऊ. किंबहुना माझं मत आहे की बोर्ड मिटिंग आम्हाला ऑनलाईन करायची, एक हे टाकायचं बोर्ड मिटिंग तुम्हाला जशी लोकसभा विधानसभा दिसते ना तशी बोर्ड मिटिंग दिसते बा, असं माझं मत आहे. इतकं पाहिजे आपल्याला हे करायचंय, सगळं कळलं पाहिजे. आपले संचालक काय करा, आपले चेअरमन काय बोलतात, आपले व्हाईस चेअरमन काय बोलतायत. मराठीत आपण म्हणतो काही देवे लागते ते कळलं पाहिजे, गमतीचा भाग सोडून द्या. इतका पारदर्शी आपला कारभार करायचा, जनतेला प्रत्येक गोष्ट कळली पाहिजे. कारण सहकार काय एक तर आपल्याला माहिती आहे, सहकार निर्माण कसा झाला. पूर्वी सोन्यासारखा कापूस मोत्यासारखं धान्य शेतकरी पिकवायचा, म्हणून त्याला त्यावेळी त्याला पैसे हे मिळत नव्हते, दाम मिळत नव्हता. म्हणून एक सहकाराचा मंत्र दिला. कैलासवासी वैकुंठ गाडगीळ असतील, वैकुंठराव मेहता असतील, धनंजयराव गाडगीळ आणि पद्मश्री विखे पाटील, आणि मंत्र दिला तो मंत्र म्हणजे सहकाराचा मंत्र. या सहकाराच्या मंत्रामुळे सर्वसामान्य शेतकरी साखर कारखानदार झाला. त्या कारखानदाराचा सहकार टिकला पाहिजे. तो टिकवण्यासाठी बंधूंना आपली संधी, तुम्ही हा कारखाना अठरा तारखेला मतदान करत असताना मंडळी बरीचशी एका मतावर आल्यात, एका मत कोणाला देऊ नका, आपल्याला पॅनल टू पॅनल मतदान करायचे. असं मतदान करा की जसं छत्रपतीचं नाव आहे ते मतदानात तो दिसलं पाहिजे की सभासद इतकं जागरूक आहे. आता काही लोक म्हणतात एकत्र कसे आले, व्हिडिओ क्लिप फिरती, मी टीका करतोय टीका ते करतोय, म्हणतो ना आम्ही टीका केली एकमेकांवर. दादा सांगितले केली टीका आम्ही, त्याच्या परिस्थिती केलं. आता आम्ही एकत्र आलोय, येऊन येऊन काही जण देव देव पाण्यात घालून बसली होती, त्यांचा भ्रमनिरास झाला तर मी काय करू, आम्ही का भांडत बसायचं. कारखान्याची अवस्था अशी दिसते, कारखाना अडचणीत दिसते, मग त्या मदत घ्यायला नको. यासाठी कारखान्याचे व्यापक हित लक्षात घेऊन आदरणीय दादा असतील, आदरणीय मामा असतील, आम्ही सर्व एकत्र आलोय, त्याला तुमची मोलाची साथ द्या. तुम्ही जर साथ दिली, तुमचा आशीर्वाद दिला तर बंधूंनो आपण हा कारखाना पुन्हा जुन्या अवस्थेत, जुनं वैभव आपण आणू शकतो, खात्री देतो. अधिक वेळ घेत नाही. तुम्ही अतिशय कमी वेळात चांगल्या पद्धतीने ही सभा झाली, सपकाळी झाली, इंगणाडी झाली, आता आपल्या पवारवाडीत जायचंय. म्हणून तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो, हे नीट शंभर टक्के चालेल. फक्त तुमचं मताधिकार हा पृथ्वीराज जाचक या सहकाऱ्यांच्या संमतीने संमतीने साथीने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. ही मी एकटा करू शकत नाही. तुमच्या आशीर्वाद हा कारखाना चा नुसता चालून हा कारखाना पळवून दाखवतो बघा. तुम्ही फक्त साथ द्या. कोणी काय तुम्हाला खोटं सांगेल. आयुष्य माझं साखर कारखान्यात गेले, मला सागर कारखाना असं डोळे मिटले तरी कारखाने चक्र फिरताना दिसत. काय सांगायचं तुम्हाला, हे चालवतो म्हणजे चालवतोच गाडी, काय काळजी करू नका, निश्चितपणे चालवतो. आधी काय बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.